नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. शीर्षक वाचलं असेल तुम्ही. अं, मी सुद्धा बोबडीच आहे तुमच्यासारखी, लहानपणापासून हे ऐकत आली आहे मी आणि याची मजा भरपूर लुटलेली आहे. चटईला टाचणी टोचली, भरभर बोलणार नाही, परत बोलणार नाही, कारण सगळा अर्थाचा अनर्थ होऊन जातो. पण मित्रांनो, ज्या वेळेला ही सुचलंच का मुळात मला, तर महाराष्ट्रामधली निवडणूक आहे, तिचं जे वर्णन आहे सगळं, अं, ते वर्णन अं, कसं करायचं असा प्रश्न पडला मला. आणि अं, हा जो माझा बालपणीचा खेळ आहे तो खेळ आठवला की एखादा स्पष्ट बोलणारा माणूस सुद्धा आहे, त्याला सुद्धा बोबडं करून टाकणारा हा खेळ हा अं, तुम्ही सुद्धा सर्वांनी मनमुराद खेळलेला असणार आहे. त्या महाराष्ट्रामध्ये जे कोणी राजकीय विश्लेषक आहेत, राजकारणी आहेत, सेफॉलॉजिस्ट आहेत, मीडियाकर्मी आहेत, ह्या सर्वांमध्ये एकच चर्चा घडून येताना दिसते आणि ती म्हणजे महाराष्ट्रातली निवडणूक फार जड जाणार आहे. अर्थात ते ज्या वेळेला जड जाणार आहे असं म्हणतात तेव्हा अभिप्रेत असतात ते नरेंद्र मोदी, म्हणजेच त्यांचा पक्ष भाजप. त्या भाजपला दोन हजार चोवीस ची निवडणूक आहे ही कशी अतिशय कठीण जाणार आहे, अवघड जाणार आहे आणि हे आपल्याला ते चटईला टाचणी टोचली हे भरभर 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 ते बोलून दाखवतात. त्याच्यामुळे जो काही अनर्थ होतो तो तुम्ही आज मीडियामधल्या चर्चा ज्या आहेत किंवा युट्यूबर्स अनेक आहेत त्यांच्या चर्चांमधून तुम्ही ऐकला असेल. कसंही करून कुठूनही काहीतरी जोडून र ला र ट ला ट जोडायचा आणि मग काहीतरी आपलाच एक हा सिद्धांत मांडायचा, याच्यामध्ये ही मंडळी कायम वाकबगार राहिलेली आहेत. आत्ताचाच विषय आहे असं अजिबात नाहीये. आणि मग आपल्याला सांगितलं जातं की महाराष्ट्रामध्ये जनतेची जी सहानुभूती आहे ती सहानुभूती ही श्री उद्धव ठाकरे यांचा उबाठा जो पक्ष आहे शिवसेना त्यांच्याकडे वळणार आहे आणि मग त्यांचा विश्वासघात केल्याचं खापर एकनाथ शिंदेवरती फोडायचं म्हणून मतदार शिंदे यांच्या गटाला शिक्षा करणार आहे. त्याला गट म्हणता येत नाही. आज खरी शिवसेना जी आहे ती एकनाथ शिंदे यांच्याकडेच राहिलेली आहे. तीच परिस्थिती ते करतात ती शरद पवार यांच्यासाठी, की त्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून ज्यावेळी अजितदादांचा गट बाहेर पडलेला आहे तेव्हा आता सहानुभूती वळलेली आहे ती ज्येष्ठ अनुभवी नेते शरद पवार यांच्याकडे. त्यांच्याकडे मूळ पक्षाची निशाणी किंवा काही उरलेलं नाहीये, पण सहानुभूतीची लाट त्यांच्याकडे आहे. आणि मग त्याचं जे खापर आहे हे अशा पद्धतीने त्यांना ज्या काही वेदना भोगायला लागतायत त्याचं खापर फोडायचं कोणावर, तर त्यांचे जे पुतणे अजित पवार आहेत त्यांच्यावरती, ज्यांच्याकडे आज राष्ट्रवादीचं खरंखुरं चिन्ह आणि पक्षाचं संपूर्ण जी परंपरा आहे ती त्यांच्या हातामध्ये निवडणूक आयोगाने बहाल केलेली आहे.
तेव्हा अशा पद्धतीने हे ज्या वेळेला विश्लेषण करतात, दुसरीकडे तुम्ही बघाल तर भाजपची सुद्धा इतकी आपण म्हणू खरोखरच तारांबळ आहे. कारण अठ्ठेचाळीस पैकी किती जागा स्वतःकडे ठेवायच्या आहेत. पूर्वीच्या काळामध्ये अठ्ठावीस आणि वीस असं जे विभागणी होती ती तशीच राहिलेली दिसते आपल्याला. आणि मग काही जागा ज्या आहेत त्या शिंदे गटाला द्यायला द्याव्या लागल्या, काही जागा अजित पवार गटाला द्याव्या लागलेल्या आहेत. आणि मग सर्व चर्चा जी चालू आहे ती ही की हे सगळे जे तीन गट आहेत त्यांची मतं एकमेकांमध्ये ट्रान्सफरेबल आहेत का, हा प्रश्न आहे. एका बाजूला तुम्ही बघाल तर काँग्रेस, राष्ट्र शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि उबाठा शिवसेना ह्या तिघांची मतं आपण एक वेळ म्हणू शकतो की ट्रान्सफरेबल आहेत. एकमेकांना ते जिथे छेद देत नाहीत तिथे तरी ती किमान एकवटू शकतात. परंतु अशाच पद्धतीने ज्या वेळेला युतीचा उमेदवार म्हणून जर का एकनाथ शिंदेचा माणूस उभा असेल किंवा अजितदादा पवार यांचा माणूस उभा असेल तर त्याच्याकडे भाजपची मतं वळतील का, हा प्रश्न येतो. आणि मग शिंदे यांचा उमेदवार उभा असेल तर त्याला अजितदादा पवारांच्या गटाची मतं मिळणार आहेत का? ट्रान्सफरेबिलिटी जी आहे, अशा पद्धतीचे सगळे जे मुद्दे मांडून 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 एक प्रकारे इतका प्रचंड घोळ घालून ठेवलेला आहे विश्लेषकांनी की हे जे विश्लेषक आहेत त्यांना मुळात ही निवडणूक जी आहे ती त्यांना स्पष्ट नजरेने बघता येत नाहीये, ज्याची ते कबुली कायम आथापासून इतिपर्यंत देताना दिसतात. अगदी सिंपल गोष्ट आहे मित्रांनो की ही जी निवडणूक आहे ती एक प्रकारे मी मान्य करते की ह्या प्रत्येक गटाच्या अस्तित्वाचा प्रश्न जरूर आहे. म्हणजे एकनाथ शिंदे गटाला जर का आपल्यामध्ये काही धमक आहे, आपल्या मागे जनमत आहे हे सिद्ध करायचं असेल तर जागा किती मिळवल्या आपण हे सिद्ध करावं लागेल. अजितदादा पवारांची तीच परिस्थिती आहे, त्यांना देखील आपण मूळ पक्षापेक्षा आपल्याकडे जनमत झुकलेलं आहे हे दाखवायला लागेल. तेव्हा मूळ राष्ट्रवादी पक्षाची मतपेटी आपल्याकडे आली आहे, शिंद्यांना सिद्ध करायचे शिवसेनेची मतपेटी आपल्याकडे आली. या विरुद्ध तिकडे उद्धव ठाकरे आणि शरद पवार ह्यांना सिद्ध करायचे मूळ मतपेटी आमची आहे आणि ती आमच्याकडेच राहणार आहे. तेव्हा एक प्रकारे हा अस्तित्वाचा झगडा जरूर आहे. दुसरीकडे काँग्रेस जी आहे ती लंगडताना दिसते आहे. त्यांच्यातला मोठा नेता अशोक चव्हाणांसारखा आज भाजपमध्ये येऊन बसलेला आहे आणि त्याच्यामुळे नाना पटोलेंसारखा माणूस आहे जो अनेक बेताल वक्तव्य करून त्यांनी पक्षाचं एक प्रकारे नुकसान केवळ महाराष्ट्रात नाही तर अगदी देशाच्या पातळीवर सुद्धा करून टाकलेलं आपल्याला दिसतंय. त्याच्यामुळे काँग्रेसबद्दल म्हणण्यापेक्षा सुद्धा हे सगळे पक्ष जे आहेत ते अस्तित्वाची लढाई महाराष्ट्रात लढतायत, परंतु त्यांची अस्तित्वाची लढाई जरी असली तरी मतदारासमोर काय महत्वाचं आहे ते लक्षात घ्या मित्रांनो. मतदारांना एकच निर्णय करायचा आहे, तुम्हाला हा निर्णय करायचा आहे की मोदी पंतप्रधान म्हणून तुम्हाला हवे असतील तर तुम्हाला कुठला उमेदवार निवडायचा आहे, तुम्हाला मोदी पंतप्रधान नको असतील तर कुठला निवडायचा आहे हे सुद्धा स्पष्ट आहे. त्यामुळे हा जो निर्णय आहे तो मतदार इथे घेणार आहे आणि मग तो जो मतदार निर्णय घेतो, मोदी मला हवे की मला नको, ह्याच्यावरती मग तो कुठल्या बाजूला आपलं मत जाणार हे ठरवतो आहे. परंतु हा अतिशय सोप्यात सोपा मुद्दा जो आहे तो मुद्दा बाजूला टाकायचा आणि कुठून ना कुठून तरी महाराष्ट्राची सगळी चटई पसरायची आणि तिला टाचणी टोचून दाखवायची आणि बघा चटईला टाचणी टोचली असं आपल्याला सांगत राहायचं. आपण सुद्धा त्या बडबड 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 करण्यामध्ये इतके वाहून गेल्यासारखे होतो की हा जो मूळ मुद्दा आहे तो मूळ विसरला जातो. कुठल्याही प्रकारे तुम्ही बघाल की एकोणीसशे नव्वद नंतरचा काळ किंवा नव्वद पंच्याण्णव नंतरचा काळ तुम्ही जर का बघाल तर भारतामध्ये एक रादर अठ्ठ्याण्णव नंतरचा म्हणू आपण एक मतदारांनी सांभाळलेला आहे की अस्थिरता त्याला नको आहे, त्याला अस्थिरता नको आहे. आणि कसाही असेल मग तो जुलूम करणारा राज्यकर्ता असला तरी सुद्धा त्यांनी सरकार चालवावं एवढीच अपेक्षा, माफक अपेक्षा ठेवून मतदार मत देताना दिसत होता आपल्याला. आणि म्हणून जेव्हा त्यांचा कल हा भाजपकडे होता तेव्हा भाजप प्रणित जी आघाडी होती त्या आघाडीला त्यांनी स्थिर बहुमत दिलेला आपल्याला दिसून आलं नव्याण्णव साली. दोन हजार चार साली ज्यावेळी मतदाराला असं वाटलं की भाजप इथून पुढे आपल्याला अशा प्रकारचं सरकार देऊ शकणार नाही स्थिर स्थावर, तेव्हा मतदार काँग्रेसकडे वळला आणि काँग्रेसकडे वळला त्यावेळेला काँग्रेसला भले एका पक्षाला पूर्ण बहुमत नसेल परंतु काँग्रेस आणि त्याचे सहयोगी पक्ष म्हणून मिळून एकत्र येऊन स्थिर सरकार स्थापन करतील अशी परिस्थिती मतदारांनी दोन वेळा निर्माण केली, दोन हजार चार ला आणि दोन हजार नऊ ला. दोन हजार चौदाची निवडणूक जी आहे ती आपण महत्वाची धरतो, कारण त्यावेळेला मतदारांनी केवळ भाजपला भाजप स्थिर सरकार देऊ शकेल एवढाच निर्णय घेतला नाही, तर भाजपच पूर्ण एक पक्षीय सरकार बनू शकेल इतकं माप जे आहे ते त्यांच्या पदरामध्ये टाकलं. आणि मग अनेक पक्षांवरती अवलंबून राहण्याची जी एक परिस्थिती निर्माण झालेली होती ती परिस्थिती मतदारांनी संपुष्टात आणलेली दिसते आपल्याला. त्यामुळे स्थिर सरकार कोण देऊ शकतं आणि चालवणारं सरकार कोण देऊ शकतं हा जो प्रश्न आहे तो मतदाराच्या मनामध्ये सतत वरती राहिलेला आहे राष्ट्रीय निवडणुकांमध्ये. आणि म्हणूनच तुम्हाला दिसेल की चौदा नंतर अठ्ठ्याण्णव नंतरच्या प्रत्येक निवडणुकीत नव्याण्णव पासूनच्या तुम्हाला हा जो ट्रेंड आहे तो तुम्हाला अतिशय आणखी प्रकर्षाने होताना आजच्या घडीला जेव्हा मोदी सरकारकडे जेव्हा लोक पसंती दाखवतात तेव्हा केवळ स्थिर सरकार नाही तर कल्याणकारी राज्य चालवल्याचं जे भरघोस बोनस आहे तो बोनस त्या पक्षाला मिळतोय कायम. ही आता तिसरी निवडणूक होणार आहे. तेव्हा चटईला टाचण्या टोचत बसू नका, विश्लेषकांचा ऐकण्याची काहीही परिस्थिती नाहीये. अर्थात उद्या संध्याकाळी सहा नंतर एक्झिट पोलचे निकाल जरूर येणार आहेत आणि ते आपण बघणार आहोत. आणि त्याच्यामध्ये ही बाब जी आहे, महाराष्ट्राची निवडणूक जी आहे ती अत्यंत क्लिष्ट आहे. कुठल्याही सेफॉलॉजिस्टला, कुठल्याही राजकीय विश्लेषकाला अं, विचार करायला लावणारी आहे. हे सगळं जरी सांगताना खरं असलं तरी सुद्धा त्यातले अनेक फॅक्टर्स जे आहेत ते राज्य पातळीवर लागू होतात, ते देशाच्या पातळीवर लागू होत नाहीत. हाच सर्वात मोठा मुद्दा आहे. हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर जरूर तुमच्या मित्र परिवारांमध्ये ही लिंक पाठवा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य जे आहे ते माझ्यासोबत असंच असू द्या. धन्यवाद.